श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एक भक्तिगीत सादर करत आहे. तर तुम्हाला थोडं तरी माझं गाणं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अलख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंची पाऊल उठले माझ्या अंगणात, हो त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. खुन्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, हो त्याचा लागेना अंत. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, हो त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्रात ठेवा ठेवा ध्यानात, हो त्याचा लागेना अंत. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, हो स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.